मी आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे व आदरणीय राजेभाऊ फड यांच्या मार्गदर्शनाखाली मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब गट याच्यामध्ये प्रवेश केला आहे. प्रथम त्यांचे आभार मानतो व आमचे मित्र राजेभाऊ फड यांना महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस पदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांना त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो पुढील कार्यासाठी.
नाना, तुम्ही एक धनंजय मुंडे यांच्यावर खूप गंभीर आरोप केले की नगरपालिकेने कोट्यवधी रुपयाचा घोटाळा झाला, त्या अनुषंगाने मी त्यांचं साथ सोडलेली आहे. काय नेमकं कशामध्ये घोटाळा झालेला आहे?
घोटाळा गेली 10 वर्षापासून चालू आहे आणि परळी सगळ्या परळीकरांना ज्ञात आहे. सगळे अर्धवट काम आहेत, त्याच्यात ते हे आहे चिन्ह आहे दिसणार असे. 15-15, 20-20 कोटी रुपयाचे कामं अर्धवट अवस्थेत आहेत. भुयारी 150 कोटी रुपयाचं भुयारी गटार योजनेचं सुद्धा काम अर्धवट आहे. कुणीही समोर येऊन त्यांनी चॅलेंज करतो मी की कुणीही समोर येऊन मी जे सांगितलेले एक 10-12 परळीतले प्रमुख कामं आहेत त्या कामाचा त्यांनी मला उलगडा करून दाखवावा आणि हजारो कोटी रुपयाच्या फायली ज्या की प्रशासकीय मान्यता मिळून सुद्धा इथं कुठलीही त्याची नोंद नाही आहे आणि कुठेही दखल नाही, फाईल नाहीत, काही नाही, सगळं गायब आहे. आम्ही हे सगळं हे प्रकारासाठी आम्ही वारंवार मोर्चे आंदोलन सुद्धा आम्ही पक्षात असताना सुद्धा केलेले आहेत. ह्याच्यात काही नवीन नाही आहे. पण तिथं फायली त्या दबावाखाली लोकांनी काम केल्यामुळं तिथं फायली वगैरे कुठं आता अद्याप दिसत नाही आहेत. आणि जे काय
नेमकं कुणाचा दबाव आहे नाना?
दबाव आदरणीय धनंजय मुंडे साहेबच काम बघतात. चांगलं बी झालं तरी त्यांनीच केलं आहे आणि वाईट बी झालं तर त्यांनीच केलेलं आहे. त्यांनी हे खुलासा करून दाखवावा. परळी नगर परिषदेमध्ये प्रशासक म्हणल्यानंतर तेच असणार ना. आणि आज बी सामान्य बी कोणातला नळाचा कुठला रोडचा बारीक सारीक प्रश्न असला तर डायरेक्ट त्यांना फोन जाऊन तेच निवारण करतात.
तुम्ही आता राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला, त्या संदर्भात सगळी माहिती घेऊन या संदर्भात पाठपुरावा करणार.
बाकी ते ह्या कामासाठीच मी उभा टाकलेलो आहे. मी गेली 6 महिन्यापासून ह्या कामाची चौकशी व्हावं म्हणून मी माझा जीव मी स्वतःला गाडून घेऊन 4 ते 5 तास आंदोलन केलं आहे. तरीसुद्धा यांना कुठली यांनी माहिती वगैरे दडवलेली
त्यामध्ये जे कोणी अधिकारी असतील त्याची कारवाई झाली पाहिजे.
कारवाई झालीच पाहिजे. त्याच्यासाठीच आम्हाला नगर परिषदेमध्ये जायचं आहे आणि ह्या मागल्या झालेल्या सगळ्या भ्रष्टाचाराचा आम्हाला खुलासा करून राहिलेले कामं आम्हाला उर्वरित काम राहिलेले पूर्ण आम्हाला करून परळीकर जनतेची सेवा करायची आहे.
प्रवेशानंतर तुम्ही जे विधान
सत्यच आहे, सगळ्या मीडियाने सुद्धा दाखवलं आहे, आम्ही प्रत्यक्षात डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आम्ही आमच्या नेत्याला सुद्धा त्या आमचे पहिले जे नेते होते त्यांना सुद्धा प्रत्यक्षात दाखवलेलं आहे. ही आम्ही जनतेचे सेवक आहोत, हो का, आम्ही कोणा नेत्याचे गुलाम नाही आहेत. जनतेच्या सेवक असल्यामुळं आम्हाला जनतेला जर त्रास होत असेल, एखाद्या मतदाराला आरेरावेची भाषा करून मतदारांच्या भूतून बाहेर काढत असाल, त्याच्या सगळ्या कुटुंबादेखत सासू सासऱ्यादेखत जर मतं दुसरे करीत असताल तर एकूण एकाच्या घरात सुद्धा काय किंमत असेल.
म्हणजे ते बोगस मतदान तुमच्या पण विभागात.
आणि बोगस मतदान झालेलं आहे, त्याचीच चीड आम्हाला जास्त होती आणि घटनेचा अधिकार जे आहे ते आम्ही हिरावून घेऊ देणार नाहीत. ह्याच्यासाठीच आम्ही बाहेर निघून आम्ही ह्याच्यासाठी संघर्ष करणार आहोत. आणि अख्खी परळी याला गवा आहे. प्रत्येकाने आपापल्या बोटाला विचारावं, आपण कधी बोट आणि मागच्या लोकसभेला आणि विधानसभेला त्यांनी आपापल्या बोटाला विचारावं, परळीतल्या जनतेने सुद्धा आपण हे मतदान केलंय का?
पूर्वीच परळी विधानसभा लढण्यासाठी इच्छुक होतो, पण जे पक्षाने निर्णय घेतले ते सर्व निर्णय मान्य करून आम्ही पक्षासोबत एकनिष्ठ राहून पक्षाचं काम करीत आलो, यापूर्वी काम करीत राहणार. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे असतील, देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील, जयंत पाटील, शशिकांत शिंदे अध्यक्ष, महबूबभाई शेख असतील, राजेश भैया टोपे असतील, यांना सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला पक्षाचं राज्याचं प्रदेश सरचिटणीस हे पद दिलेलं आहे. त्यांना टाकलेल्या विश्वासाला मी सुईच्या टोका एवढा सुद्धा तडा जाऊ देणार नाही. पक्षाचं एक निष्ठेनं काम करून येणाऱ्या नगरपालिकेमध्ये परळीची नगरपालिका आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात कशी येईल, परळी भ्रष्टाचार मुक्त कशी होईल, सर्वांना सोबत घेऊन जे येतील त्यांना घेऊन, जे नाही त्यांच्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष परळी नगरपालिका जिल्हा परिषद पंचमीच्या निवडणुका लढणार आहे.
या संदर्भात आपल्या पक्षाच्या काही बोलणं झाले काय?
पक्षाशी आमची सर्व चर्चा झालेली आहे. पक्षानं सांगितलंय की आपली आघाडीचा धर्म पाळा, आघाडी करण्याचे प्रयत्न करा. मग उद्धव साहेबांचा पक्ष उबाठा असेल, काँग्रेस असेल, यांच्याशी आमच्या बोलण्या चालू आहेत. आमच्या शहराचे अध्यक्ष जीवनराव असतील, तालुक्याचे अध्यक्ष बाबासाहेब शिंदे असतील, आमच्या आत्ताच प्रवेश केलेले दीपकराव देशमुख असतील, यांना सर्वांना सोबत घेऊन आम्ही सर्व पक्षाची चर्चा करतो. आघाडी करूनच आम्ही लढण्याचा प्रयत्न करणार आहेत. जे येईल त्यांना घेऊन, जे नाहीत त्यांच्याशिवाय शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष परळीची नगरपालिका आणि जिल्हा परिषद समिती निवडणूक लढणार आहे.
आज फॉर्म भरायचा दुसरा दिवस आहे, अजूनही कुठल्या पक्षाचा निर्णय झालेला नाही. किती दिवस लागेल तुमच्या पक्षाने?
आणखीन निर्णय झालेला नाही, त्या 2 दिवसात आम्ही निर्णय घेऊन आमच्या अध्यक्षपदाचा उमेदवार आणि नगरसेवकाचे फॉर्म भरायला सुरुवात करू. आमचे जिल्ह्याचे खासदार उद्या किंवा परवा 2 दिवसात आमची इथं मिटिंग घेऊन फायनल डिसिजन घेऊन सगळे फॉर्म भरायला चालू होतील. आमच्या तालुक्याच्या अध्यक्षाकडे, शहराच्या अध्यक्षाकडे नगरपालिकेचे पूर्ण ज्यांना मागणी केली त्यांचे फॉर्म आहेत. सर्व आमची तयारी आहे. आम्ही ताकदीशी पवार साहेबांच्या नेतृत्वावर परळीची जनता विश्वास ठेवून आमच्या ताब्यात नगरपालिका देईल असा आम्हाला विश्वास आहे.
काल तुम्ही जे
मतदारसंघामध्ये गेल्या लोकसभेला बघितलं असेल, विधानसभेला बघितलं असेल, लोकसभेला जे मतदान झालं शहरामध्ये ते आमचे जिल्ह्याचे खासदार आणि जे काही विरोधात कोणी उभे होते त्यांना समान मतं पडले आहेत. फक्त तुतारी आणि ते पिपाणी यांचा जे काही झोल करून एक 5-7 हजाराचं मायनस लोकसभेला आम्ही होतो, ते बरोबरीत आहे. आम्हाला एकच माहिती आहे की लोकसभेला विधानसभेला बोगस मतदान होऊन सुद्धा लोकसभेला आम्ही बरोबरीत आहेत, विधानसभेला सुद्धा आम्हाला परळीत चांगल्या पद्धतीचे मतं पडलेले आहेत. आता तर आम्ही शहरामध्ये बोगस मतदान होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. आम्ही शासनाला पत्र दिले, मुख्यमंत्र्यांना दिले, आम्ही पोलीस प्रशासनाला कळवलं आहे की परळीमध्ये बोगस मताचा प्रकार विधानसभेला झाला तसा नगरपालिकेला होऊ नये, त्यासाठी आम्ही स्वतःचे सर्व पदाधिकारी ताकदीशी लढू. आम्ही आमचा जीव गेला तरी आम्ही आत्ता मतदार हाच मतदान करील, आम्ही कुणाला बोगस मतदान करू देणार नाहीत. आमच्या पक्षाचं काम आम्ही करू, त्यांना त्यांच्या पक्षाचं काम करावं आणि जनतेला स्वतः स्वतः मतदान करू द्यावं, करू दिलं पाहिजे असं आम्ही सगळ्यांना आवाहन करू. परळीची जर परिस्थिती बघितलं तर करोड रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे. यापूर्वी मी सगळे पत्र दिले आहेत. 450 कोटी रुपये या नगरपालिकेमध्ये स्थानिक नेत्यांनी आणि नगरपालिका ज्यांना चालू त्यांना भ्रष्टाचार केलेला आहे. गटार योजना असेल, नळ योजना असेल, तुमची तीर्थिका क्षेत्र असेल, दलित वस्ती असेल, इकडले पैसे इकडले हेडवर करून करोड रुपयांचा भ्रष्टाचार केलेला आहे. तो भ्रष्टाचार उघडा करण्यासाठीच आम्ही आता दीपक देशमुख यांचा प्रवेश आमच्या पक्षात झालेला आहे. आम्ही आता सर्व मिळून नगरसेवक, नगर अध्यक्षाचे उमेदवार हे सर्व मिळून या भ्रष्टाचाराला आम्ही सगळं बाहेर काढू. लोकांना सांगू कसा भ्रष्टाचार केला आहे, लोकांना माहीतच आहे, तरी पण आम्ही समजून सांगू कसा केला आहे. आणि येणारी नगरपालिका ही जनतेनं आमच्या ताब्यात द्यावा. परळीचा व्यापार सुरळीत करण्यासाठी, व्यापार हे सर्वांना व्यापार प्रत्येकाच्या जागेवर असतो, कोणाच्या ह्याचं दुकान असतं, कसं त्याचं असतं, सर्वांचे दुकान चालले पाहिजे. सर्वच धंदे स्वतः करून चालत नाही, सर्वच बिझनेस आपल्याकडे घ्यायचे, सर्व मक्तेदारी आपणच करायची शहरावर आणि करोड रुपयाचा भ्रष्टाचार करायचा हे आता चालणार नाही. येणारी नगरपालिका जनता हुशार आहे, स्वतः मतदान करील आणि पवार साहेबांच्या पक्षाला निवडून देईल.
नुकतीच आपली एक.
तुमच्या पक्षामध्ये कोणाच्याही मतभेद नाहीत. महाविकास आघाडीमध्ये आता प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, प्रत्येकांना इलेक्शन लढण्याचा अधिकार आहे. आता काँग्रेसला वाटतंय आम्ही अध्यक्षपद लढावं, आणखीन कोणाला वाटतंय आम्हाला वाटतंय आम्ही लढावं, पण हे सर्व मिटिंग बसून सर्वांचं करून एक निर्णय होईल. मी पहिलेही सांगितलं की जे सोबत येतील त्यांना घेऊन, जे नाही त्यांच्याशिवाय आम्ही नगरपालिका आणि जिल्हा परिषद लढू. माझी कालच निवड केली आणि आज माझा परळीकरांना माझ्या ऑफिसमध्ये चांगला असा एवढा मोठा सत्कार केला माझी निवड झालीमधून मी सर्वांचे आभार मानतो. आणि पक्षाचे अध्यक्ष पवारसाहेब, सुप्रियाताई, राजेश टोपे, जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, महबूबभाई भाई शेख यांच्या सर्वांचे मी आभार मानतो. मला तुम्ही नियुक्ती दिली आणि जनतेचे सुद्धा आभार मानतो की तुम्ही मला आज माझ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.